waqf board या विषयावर किती बोलावं आणि किती नाही. मागे दिल्ली हायकोर्टातले ते जज अहलुवालिया नावाचे ज्या पद्धतीनं या वक्फवर सुरू असलेल्या एका खटल्यात बोलून गेले होते की अरे साल्यानो, तुम्ही उद्या उठाल आणि लाल किल्ला, ताजमहाल जे दिसेल त्यावर बोट ठेवाल आणि सांगाल की ही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे. खरंच मोगलाई माजली आहे का, असा प्रश्न ज्या परिस्थितीत विचारला जातो ती परिस्थिती या वक्फ बोर्डाच्या मनमानीनं आज आपल्यावर आणली आहे. मागच्याच आठवड्यात देवाच्या आळंदीतल्या एका मोकळ्या जागेवर रातोरात थडगं उभारलं गेलं होतं आणि त्यावर काही दिवसात अनधिकृत दर्गाही उभा राहिला. यांची हिंमत बघा. आजवर अडगळीतल्या बेवारस जमिनी हिरून हे लसणीचे कांडे आपला लँड जिहाद करत होते. ते आता खुलेआम भरवस्तीतल्या हिंदूंच्या जमिनींवर देखील कब्जा करू लागले. ॲनाकोंडा जातीचा अजगर तुम्ही प्रत्यक्ष पाहिला का कधी? सिनेमात तर नक्कीच पाहिला असेल. या ॲनाकोंडा अजगरासारखा वक्फ बोर्डाचा विळखा या देशातल्या मोकळ्या जमिनींना पडतोय. समोर दिसेल ते एक एक करत गिळंकृत केलं जात आहे. त्यावर वेळीच उपाययोजना केल्या नाहीत तर हा विळखा सोडवणं पुढे अवघड होत जाणार आहे. waqf board एक एक जमिनींवर आपला दावा सांगतच सुटलेला आहे. हा धोका ओळखून केंद्र सरकारनं यासाठी महत्त्वाचं पाऊल उचललंय. संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री जे आहेत किरण रिजिजू यांनी 8 ऑगस्ट रोजी लोकसभेत waqf board विधेयक 2024 सादर केलं होतं. पण मुस्लिम धार्जिणे असलेल्या congress आणि समाजवादी पक्षांसह इतर विरोधी पक्षांनी या विधेयकाला मुस्लिम विरोधी ठरवून आकांड तांडव केलं होतं. विरोधकांच्या आक्षेप आणि प्रचंड विरोधानंतर हे विधेयक लोकसभेत कोणतीही चर्चा न होता जॉईंट पार्लमेंटरी कमिटी म्हणजे JPCकडे पाठवण्यात आलं होतं. waqf board विधेयक दुरुस्तीवर 31 सदस्यीय JPCची पहिली बैठक 22 ऑगस्ट रोजी झाली. दिल्लीत आतापर्यंत 34 बैठका झाल्यात. वक्फ विधेयकावरील संयुक्त संसदीय समितीचा या वक्फ विधेयकावरचा JPCचा 500 पानी अहवाल तयार झाला आहे. या अहवालावर शुक्रवार आणि शनिवारी मागच्या म्हणजे 24 आणि 25 जानेवारीला 2 दिवसीय बैठक होणार होती, त्यात चर्चा होणार होती. पण मात्र बैठकीच्या पहिल्याच दिवशी तथाकथित धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या विरोधकांनी चांगलाच गोंधळ घातला. अध्यक्षांना शिवीगाळ करण्यात आली. त्यानंतर वक्फ बोर्डाच्या संयुक्त समितीचे अध्यक्ष ते जगदंबिका पाल आहेत. आता हा गोंधळ घातला त्यामुळं खासदार asaduddin owaisi MIMचे आणि कल्याण बॅनर्जी यांच्या सोबत आणखीन काही 10 विरोधी खासदार होते, त्यांना JPC सदस्यत्वातून एका दिवसासाठी निलंबित करण्याचा निर्णय घ्यावा लागला जगदंबिका पाल यांना. या निलंबित खासदारांमध्ये उबाठाचे arvind sawant यांचाही समावेश आहे. आहे की नाही कमाल?
हिंदुत्वाशी फारकत घेऊन आम्ही आमचं हिंदुत्व सोडलेलं नाही असं ओरडून, म्हणजे कानी कपाळी लोकांच्या ओरडून सांगतात आम्ही काय हिंदुत्व सोडलेलं नाही. त्या हिंदुत्व न सोडलेल्या उबाठाचे खासदार आज वक्फ बोर्डाच्या सुधारक विधेयकाच्या एकूण चर्चेमध्ये त्या विधेयकाला विरोध करणाऱ्यांमध्ये आघाडीवर दिसत आहेत. याला काय म्हणायचं? दुर्दैवच म्हणावं लागेल. उबाठा आणि MIMचा खासदार एका बाजूने बोलतायत असं चित्र आपल्याला पाहावं लागतंय. याचा अर्थ MIM आणि उबाठा यांच्यात फरक काय? ते उघडपणे त्यांचा इस्लामी अजेंडा चालवत आहेत आणि हे छुप्या पद्धतीनं आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही, आमचं हिंदुत्व गोमूत्रधारी नाही असं म्हणत एक प्रकारे हे इस्लामीकरण झालेलेच आहेत सगळे उबाठावाले. आता ह्यांचं हिंदुत्व खोटं आहे हे पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. देशाची फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानची निर्मिती झाली आणि सत्तेपुढे लाचार झालेल्या congress ने स्वतंत्र भारतात वक्फ नावाचं कारस्थान आणलं. हे waqf board स्थापन केलं नेहरूंनी. इतके दिवस आपल्या डोळ्यांवर सेक्युलरिझमची पट्टी जाणून बुजून बांधली गेली होती. एखाद्या स्लो पॉयझन सारखं या वक्फ बोर्डानं भारतात काम केलं आणि आज अकराळ विकराळ रूप धारण करत या देशाला आतून पोखरून टाकलेलं आहे. आज या देशात वक्फच्या मालकीची 9.5 लाख एकर जमीन आहे. याची एकूण किंमत 1,20,000 कोटी आहे. एकट्या महाराष्ट्रात वक्फची 92,000 एकर जमीन आहे. लहानपणी एक गोष्ट सांगितली जायची आपल्याला, ती परिस्पर्शाची. मिडास नावाचा राजा होता. आपण बोलतो ना मिडास टच, त्या मिडास टच मागची स्टोरी आहे. मिडास नावाचा एक राजा होता, तो खूप श्रीमंत होता, पण तो खूप लोभी होता. एका तपस्वींकडे तो गेला आणि त्यांनी सांगितलं की मला असा एक वर हवा आहे की मी ज्या वस्तूला हात लावेन ती सोन्याची झाली पाहिजे. आता हा वर त्या तपस्वींनी दिल्यानंतर तो महालातल्या प्रत्येक गोष्टीला हात लावू लागला आणि त्या सोन्याच्या होत गेल्या. आता हा त्याचा जो हव्यास होता ना, प्रत्येक गोष्टीला हात लावून ती सोन्याची करणं, त्यात त्याच्या चुकून एकदा असं होतं की त्याच्या लाडक्या मुलीला, राजकन्येला त्याचा हात लागतो आणि ती सोन्याची होते. आणि मग ती सोन्याची बाहुली आपल्या काय कामाची हे त्याच्या लक्षात येतं आणि त्याला आपली चूक उमगते की आपण या मिडास टचच्या मागे धावताना काय गमावून बसतोय. तशीच एक कथा आपल्या पौराणिक कथांमध्येही आहे, भस्मासुराची. भगवान शंकरांनी भस्मासुराला जे वरदान दिलं होतं त्यानुसार तो ज्याच्या डोक्यावर हात ठेवील त्याला तो भस्म करून टाकायचा.
आता या भस्मासुराला मारण्यासाठी मग नंतर देवांना काय काय उपद्व्याप करायला लागले होते ते आपण वाचलेलं आहे. पण हा असा जो काही हव्यास असतो ना, एक प्रकारे आता हा भस्मासूर, हा भस्म्या रोग ज्यांना लागला आहे तो त्यातला एक भाग म्हणजे हा waqf board आहे. हे waqf board दिसेल त्या जमिनीवर बोट ठेवतं, ती जमीन त्यांची. मग ना कुठली सुनवाई ना कुठली कोर्ट कचेरी, असं पूर्वी चालायचं. आता किमान लोक कोर्टात जात आहेत तरी. पूर्वी कसं होतं की वक्फ बोर्डाने दावा केला आमची जमीन, त्याच्यावरची मालकी आपल्याला सोडावी लागायची. मग ही जी जागा मिळाली असेल त्यांना, त्या जागेवर मग ते दर्गे बांधायचे, मशिदी बांधायचे, काहीही करायचे. अशा ना हळूहळू हळूहळू आता तुम्ही बघितलं, मी आकडा सांगितलं तुम्हाला की केवढी मोठी जमीन भारतातली ही वक्फ बोर्डाच्या मालकीची आहे. अशाने हळूहळू संपूर्ण हिंदुस्थान त्यांचा होईल. आणि त्यांच्या या दाव्यावर आक्षेप आहे, त्यांनी न्यायालयात जावं आणि सिद्ध करावं असा कायदा या काँग्रेसी सरकारनं आणला होता. पण त्याच्यामागे कावा होता, मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी देश विकण्याचा हा उघड प्रकार काँग्रेसनं सुरू केला. congress सत्तेसाठी भारताची मूळ ओळखच पुसायला लागला. सत्तेची नशा देशाला कशी बर्बाद करते याचं उदाहरण आपल्याला काँग्रेसच्या एकूण सत्ता काळाकडे बघून येतच. पण त्यांनी अशा छुप्या काही मेख ज्या मारून ठेवल्यात इतिहासात, त्याची फळं आपण भोगतोय. पण पंतप्रधान मोदी सत्तेत आले आणि त्यानंतर त्यांच्या सरकारनं देशाच्या मालमत्तेवर पडलेला वक्फचा विळखा संपवण्यासाठी वक्फ सुधारणा विधेयक आणलं. पण आज हे सगळे विरोधक जे आहेत ना, ते या विधेयकाला विरोध करतायत. JPCनं अनेक राज्यांचे दौरे केले. Jamaat Ulema Hind, Muslim personal law board, मुस्लिम विचारवंत, निवृत्त न्यायाधीश, कायदेतज्ञ अशा अनेकांसोबत JPCनं चर्चा केली. घाई गडबडीत हे विधेयक मंजूर करून घेतले असा ठपका येणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली मोदींनी. उबाठाची अवस्था आज इकडे आड तिकडे वीर जी झाली ना, ते हिंदुत्व सोडलं नाही असं सांगायचं नाही, हिंदुत्वाला कडवा विरोध करणाऱ्यांच्या सुरात सूर मिसळायचा. म्हणजे एकीकडे बोलायचं आमचं हिंदुत्व गोमूत्रधारी नाही, शेंडी जाणवायचं नाही, आणि दुसरीकडे ओवैसी बरोबर एका थाळीत बसून बिर्याणी खायची. म्हणजे आता बाळासाहेबांच्या जयंती दिनी झालेल्या सभेत तर उद्धव ठाकरेंनी मुसलमानांकडून हिंदुत्वाचं सर्टिफिकेट घेतल्याचं आपण ऐकलेलं आहे की मुसलमानांनी सांगावं आमचं हिंदुत्व खरं आहे की नाही ते.
काय हिंदू देशप्रेमी नाहीये? काय हिंदू महाराष्ट्र भक्त नाहीये? आम्ही मराठी आहोत, पण आम्ही सुद्धा हिंदूच आहोत. पण ह्यांनी जो काय घरोघरामध्ये जाऊन प्रचार केला की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, काय मी सोडलं? तुम्हाला जर का वाटत असेल सांगा मला की होय तुम्ही हिंदुत्व सोडलं, सांगा तुम्ही मला.
उलटा अनिल देसाईंना विचारा, अनिल देसाईंच्या सभेमध्ये ती चिता कॅम्पमध्ये सभा घेतली होती, अशीच गर्दी उसळली होती, चौफेर गर्दी होती. 90% जास्त लोक तिकडे मुसलमान होते. आणि साहजिकच मी हिंदीमध्ये भाषण केलं आणि त्या भाषणात मी त्या तमाम मुसलमानांना विचारलं की क्या आपको लगता है मैंने हिंदुत्व छोड़ा है? त्यांनी सांगितलं नाही. आणि मग मी पुढचा प्रश्न विचारला, मग माझं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे की नाही? आणि त्यांनी सगळ्यांनी हात वर करून सांगितलं की आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य आहे.
हा मुसलमान कसे सांगणार तुमच्या हिंदुत्वाबद्दल? आणि त्यांचे जे काही चेले चपाटे आहेत, हे काय खासदार निवडून आलेत अरविंद सावंतांसारखे, आता दक्षिण मुंबईतले, आणि ते कोणाच्या जोरावर जिंकून आले तर असदुद्दीन ओवेसींची जी पिलावळ आहे तिकडे, ती दोन टाकी मस्जिद बंदर आणि सगळा तो जो भाग आहे भेंडी बाजारवाला, ते सगळे आपले जाळीदार टोपीवाले यांचे मित्र, त्यांच्या मदतीने जिंकून आल्यामुळे अरविंद सावंतांना त्यांचा पुळका जास्त. मग ते असदुद्दीन ओवैसींच्या सोबत जेपीसीत गोंधळ घालत होते. ह्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की हे असंही बोलतात तसंही बोलतात, अरे कहना क्या चाहते हो तुम?
अरे कहना क्या चाहते हो?
आता या 24 तारखेच्या बैठकीत काय झालं तर दिल्लीत ज्या निवडणुका होत आहेत ना, त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयकाचा अहवाल लवकरात लवकर सादर करण्याचा भाजप आग्रह धरत आहे आणि तसा आरोप विरोधक करतायत. ते या आरोपात अगदीच तथ्य नाही असं म्हणता येणार नाही. त्यांनाही दिल्लीतल्या मुसलमानांची आणि हिंदूंची दोन्ही मतांची सध्या नितांत गरज आहे. तर खासदार अरविंद सावंतांबद्दल जे मी बोलत होतो, त्यांनी सांगितलं की waqf board संदर्भात समिती स्थापन केली आहे, मात्र विक्षिप्त पद्धतीने समिती चालली आहे. आता हे नेमकी काय पद्धत आहे हे अरविंद सावंतच सांगतील आपल्याला. लखनौमध्ये झालेल्या बैठकीनंतर जे अध्यक्ष होते जगदंबिका पाल यांनी सांगितलं होतं की जेपीसीची शेवटची बैठक 24 जानेवारीला होणार आहे. त्यानंतर 31 जानेवारी रोजी होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा अहवाल संसदेत मांडला जाईल. आता हा अहवाल संसदेत मांडला जाऊ नये यासाठी काहीतरी मुद्दा घेऊन गोंधळ घालायचाच होता, म्हणून हे सगळं काल घडलेलं आहे. मोदी सरकार या बाबतीत योग्य तो निर्णय घेईलच आणि हा विळखा सोडवेल याची खात्री आहेच. येनकेन प्रकारेनं हे विधेयक संसदेत मांडलं जाईल आणि ते मान्यही केलं जाईल, मंजूरही होईल. कारण देशभरातल्या सगळ्या जनतेला हे चांगलं माहिती आहे, congress किंवा हे जे काही इंडिया आघाडीतले सगळे डॉटेड विरोधक आहेत ना, यांचा अजेंडाच हा हिंदू विरोधी आहे. पण यांच्या सुरात सूर मिसळणारे जे आपले उभाटावाले आहेत ना, त्यांचं नेमकं काय चाललंय तेच कळायला मार्ग नाही. म्हणजे MIM is equal to Ubatha असं झालंय का? आणि असं झालं असेल तर आता तरी त्यांनी स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणं सोडायला हवं. कारण हिंदुत्व हे असं शेंडी जानव्याचं नाही, गोमूत्रधारी नाही, असं सगळं बोलून चालत नसतं. हिंदुत्व हे कट्टरच असतं, जे बाळासाहेबांचं होतं. बाळासाहेबांच्या गळ्यात हातात ज्या रुद्राक्षाच्या माळा होत्या ते जे काही भगवी कफनी घालायचे, त्यात त्यांचा हिंदुत्वाचा अजेंडा रेटण्याचा विचार किती होता हे बाजूला ठेवून द्या, पण ते अंतर्बाह्य हिंदुत्ववादी विचारांनी प्रभावित झालेले होते. त्यामुळे त्यांना हा भगवा जवळचा वाटायचा, त्यामुळे त्यांच्या हातातले ते रुद्राक्ष त्यांना शोभून दिसायचे. आज आमचे पक्षप्रमुख उबाठा या हातात 7-8 मोठमोठे भलाडे डप्परसारखे रुद्राक्ष जणू काय हळकुंड बांधल्यासारखे हातात बांधून फिरतायत आणि ते सतत नाचवून दाखवून लोकांना सांगतायत की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही. पण हा जो काही प्रकार चालू आहे ना, एकीकडे एक बोलणं दुसरीकडे दुसरं बोलणं, म्हणजे मुसलमानांकडून तुम्ही सर्टिफिकेट मागता की आमचं हिंदुत्व योग्य आहे की नाही ते सांगा, आणि त्या मुसलमानांच्या वक्फ बोर्डाबद्दल जी आस्था तुम्हाला आहे आणि त्या वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीबद्दल कोणी एक शब्द चकार शब्द काढला तर त्याच्या विरोधात हे असे शड्डू ठोकून उभे राहतात. त्यांना आपण हिंदुत्ववादी म्हणायचं का? हा प्रश्न मोठा गहन आणि गंभीर आहे. मित्रो, आगामी या निवडणुका येत आहेत महानगरपालिकेच्या, अगदी दिल्लीतल्या निवडणुका, या सगळ्यांवर या राजकीय पक्षांचा डोळा आहे. प्रत्येकाला आपल्या वेगवेगळ्या भूमिकांमधून आपल्या मतांची, आपल्या मतपेट्यांची बेगमी करून घ्यायची आहे. उद्धवजींनी आधी आपली मतपेटी कुठली हे ठरवणं फार गरजेचं वाटतंय मला, कारण ते पलमे मासा पलमे तोला असं जे काही चाललंय त्यांचं ना, घडीत ते म्हणतात मी हिंदुत्ववादी आहे, घडीत म्हणतात वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीला कोणी हात लावला तर खबरदार, हे वक्फ बोर्डाचे पहारेकरी बनलेत. आता ज्या पद्धतीने यांचं जी काय सरमिसळ चालू आहे ती सरमिसळ यांना भोवणार आहे आणि यांनी जर आपली भूमिका स्पष्ट केली नाही आणि वक्फ बोर्डाच्या या सुधारणा विधेयकाला त्यांचा विरोध कायम राहिला तर ज्यांना समजायचं ते समजून जातील आणि तुम्हाला या येत्या आगामी निवडणुकांमध्ये त्याचा परतावा देखील मिळेल याची खात्री बाळगा. त्यामुळे तुम्ही जे काही स्वबळाचा नारा वगैरे देताय त्याआधी तुम्ही एक तर पक्कं ठरवा तुम्ही हिंदुत्ववादी आहात की तुम्ही सेक्युलर आहात. तुमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही, तुमचं हिंदुत्व गोमूत्रधारी नाही, मग तुमचं हिंदुत्व नेमकं कसलं आहे? ओवेसीच्या ताटातल्या हैदराबादी बिर्याणीचं काय ते एकदाचं ठरवा आणि मग बोला. मित्रो, तुर्तास मी इथेच थांबतो. एकंदरच या वक्फ सुधारणा विधेयकाबद्दल तुमचं काय मत आहे? waqf board आणि वक्फ बोर्डाकडून जी काही दंडेलशाही माजवली गेली आहे या स्वातंत्र्यानंतरच्या इतक्या वर्षांमध्ये, त्याचा फटका तुमच्या आमच्यासारख्या बऱ्याच लोकांना बसलेला आहे. याबद्दल तुमची काही आठवण असेल, तुमच्यासोबत काही असे किस्से घडले असेल तर तेही कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. धन्यवाद, नमस्कार.